आपल्याकडे आयुर्वेदाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर घरामध्ये सर्दी खोकल्यासारखे असे आजार कुणाला असतील तर आपण अगोदर पाहतो आजीच्या बटव्यामध्ये काही उपाय आहेत का. त्यातीलच आज आपण गूळ आणि हळद खाण्याचे काय फायदे आहेत ते पाहणार आहोत. नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आज आपण आजीबाईच्या बटव्यातील हळद आणि गुळाचे काय फायदे आहेत ते पाहणार आहोत. अधिक वेळ न घालवता आपण हळद आणि गुळाचे काय फायदे आहेत ते पाहू पुढील प्रमाणे. हळद आणि गुळाची गोळी एकत्र करून खाल्ल्याने सर्दी खोकला कमी होतो, तसेच इम्युनिटी वाढते. आपण जर गूळ आणि सोप एकत्र करून खाल्ले तर तोंडाची वास येत नाही आणि तसेच दाताचा पिवळेपणाही कमी होतो. गूळ आणि हळद एकत्र करून खाल्ल्याने छातीतील कफ कमी होतो, तसेच सर्दीपासून पटकन आराम मिळतो. ज्यांना मधुमेह आहे अशा रोग्यांना गूळ खाणे फायदेशीर आहे, पण त्या गुळाचे सेवन डॉक्टरच्या सल्ल्यानेच करावे. जर आपण रात्री झोपताना गुळाचे सेवन केले तर पोटाच्या आतड्याचा तसेच पोटात गॅस होणे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या समस्या कमी होतात. जर आपल्या शरीरामध्ये रक्ताचे प्रमाण कमी असेल तर गुळाचे सेवन अवश्य करावे आणि गुळाचे सेवन करत असताना गूळ शेंगदाणे खावेत. गूळ खाल्ल्याने रक्त वाढते. जर आपल्याला कावीळचा त्रास असेल तर गुळाचे सेवन करावे, कावीळचा त्रास कमी होतो. जर कुणाला मुकामार लागला असेल तर त्यावर आंबी हळद घालावी. आणि आंबी हळद घरच्या घरी कशी बनवायची त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. तो व्हिडिओ पाहून घरच्या घरी तुम्ही आंबे हळद बनवू शकता. गुळाचे सेवन थंडीच्या दिवसात करावे, कारण गुळामध्ये उष्णता असते म्हणून. जर आपण गूळ खाल्ला तर आपल्याला थंडी कमी प्रमाणात वाजते. गूळ उष्ण आहे, थंडी कमी वाजेल म्हणून गुळाचे सेवन जास्त पण करू नये, योग्य प्रमाणातच करावे. जर तुम्हाला हळद आणि गूळ खाण्याचे फायदे आवडले तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच शेजारील बेल आयकॉनही दाबा. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.